सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारनं एक मोठा निर्णय घेतलाय. केंद्रीय कर्मचारी आता वयोवृद्ध आई वडिलांच्या देखभालीसाठी तीस दिवसांची अतिरिक्त सुट्टी घेऊ शकतात. राज्यसभेत सुट्ट्यांबाबत एक प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर कामगार मंत्रालयानं हा निर्णय घेतलाय. हा प्रश्न होता, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वृद्ध आई वडिलांचा सांभाळ करण्यासाठी सुट्टी घेण्याची तरतूद आहे का? या प्रश्नावर उत्तर देताना कामगार मंत्रालयानं आई वडिलांच्या देखभालीसाठी तीस दिवसांची अतिरिक्त सुट्टी घेऊ शकतो असा निर्णय सांगितलाय. या निर्णयानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना या तीस दिवसांच्या सुट्टीसह किती आणि कशासाठी सुट्टी मिळणार आहे तेही पाहूया. सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस लीव्ह कायदा एकोणीसशे बहात्तर मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना तीस दिवसांची अर्जित रजा मिळू शकते. याशिवाय दरवर्षी वीस दिवसांची अर्धवेतन रजा, आठ दिवसांची प्रासंगिक रजा आणि दोन दिवसांची मर्यादित रजा देण्याची तरतूद आहे. या रजांव्यतिरिक्त सरकारी कर्मचाऱ्यांना पूर्वनिर्धारित सुट्ट्या मिळत राहतील, ज्यासाठी ते पात्र आहेत, अशी माहिती कामगार राज्यमंत्र्यांनी दिली आहे. यावेळी केंद्र सरकारनं अवयवदानाला प्रोत्साहन देण्यासाठी मोठं पाऊल उचललंय. ऑर्गन डोनेशन करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना बेचाळीस दिवसांपर्यंत प्रासंगिक रजा दिली जाणार आहे. ही सुट्टी डॉक्टरच्या शिफारशीनुसार ऑपरेशनच्या आधी एक आठवडा ते पूर्ण तंदुरुस्त होईपर्यंत घेता येणार आहे.